नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी घेऊन आले आहे मार्गशीर्ष गुरुवारसाठी एक खास श्री महालक्ष्मी देवीच्या आगमनाची सुंदर पावलांची रांगोळी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या सुंदर रांगोळीला. सुरुवातीला मी फ्लोअरवर एक रिंग ठेवली आणि त्या रिंगच्या आत व्यवस्थित केशरी रंग भरला. रंग भरताना मी चाळणीचा वापर केला आहे. रंग भरून झाल्यावर मी रिंग अलगद उचलून घेतली आणि स्केलच्या मदतीने बाजूचे रंग साफ करून एकदम परफेक्ट गोल आकार तयार केला. यानंतर मी छोटासा पावलाचा साचा ठेवून लेफ्ट पावलात पिवळा रंग आणि राईट पावलात लाल रंग भरला. साचा काढल्यावर खूप सुंदर पावलाचं चिन्ह दिसतं. साचा काढताना वरच्या दिशेने सरळ उचला. पावलांच्या मधोमध मी बॉटलने पांढऱ्या रंगाने ठिपके देऊन एक छोटं फूल बनवलं आणि त्या फुलाच्या मध्यभागी चिमटीने गुलाबी रंग भरला. आता मी या केशरी वर्तुळाच्या भोवती पांढऱ्या ठिपक्याची सुंदर बॉर्डर तयार केली आणि या काडीच्या मदतीने त्या ठिपक्यांना ट्विस्ट डिझाईन दिली. ही बॉर्डर पूर्ण रांगोळीला खास ग्रेस देते. बॉर्डर नीट असेल तर संपूर्ण रांगोळी प्रोफेशनल वाटते. आता मी एक रिंग ठेवून पहिला पिवळा सर्कल तयार केला. त्यात पिवळा रंग भरून भोवती व्हाईट रंगाने सुंदर आउटलाईन काढली. त्यानंतर कमळाच्या साच्याने या सर्कलमध्ये छान गुलाबी कमळ तयार केले आणि त्याला गडद हिरवी पाने दिली. यात मी थोडा फेंट हिरवा कलरचा पण वापर केला आहे. पहिला सर्कल पूर्ण झाल्यावर मी याच स्टेपने उरलेले तीनही पिवळे सर्कल एक एक करून तयार केले. सगळे तयार झाल्यावर संपूर्ण डिझाईन अगदी सुंदर सिमेट्रीमध्ये दिसते. आता चारही बाजूंना मी दोन हिरवे ठिपके देऊन त्यातून पाने तयार केली आहेत.
मध्यभागातून एक रेष ओढून मी छोटी छोटी कळीसुद्धा बनवल्या आहेत. यामुळे रांगोळीला एकदम परफेक्ट फिनिशिंग मिळतो. संपूर्ण रांगोळी तयार झाल्यावर तुम्ही पाहू शकता, मध्यभागी पाऊलाभोवती आकर्षक डिझाईन आणि चारही बाजूंना कमळ. खूप पारंपरिक आणि प्रसंगाला शोभतील अशी रांगोळी तयार होते. तर कशी वाटली ही सुंदर कमळ आणि पावलांची रांगोळी? अजून सुंदर आणि युनिक डिझाईन्स पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या रांगोळीसोबत. धन्यवाद.